भारताला स्वतंत्र होऊन 75 वर्षे पूर्ण झाली. याच पार्श्वभूमीवर स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त स्वतंत्रता का अमृत महोत्सव समिती अमरावतीतर्फे 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत विविध उपक्रम राबवित आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून 13 ऑगस्ट रोजी भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन स्थानिक एकविरा देवी मंगल कार्यालयात करण्यात आले. सकाळी 9:30 वाजता स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सीमा दाताडकर यांनी ग्रहण केले. तसेच या कार्यक्रमाला संजीवनी देशपांडे व पुंडलिक ठाकरे निरीक्षक म्हणून लाभले. स्पर्धेच्या वेळी समितीचे सहसंयोजक सुनीत घोडेस्वार व महानगर सह संघचालक उल्हास बपोरीकर हे देखील उपस्थित होते. रांगोळी स्पर्धेत 50हून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. सर्व स्पर्धकाला 3 बाय 3ची जागा रेखाटण्यासाठी देण्यात आली. 2.5 तासाचा वेळ देण्यात आला. समारोपीय कार्यक्रमाला स्पर्धकांसह 100 नागरिक उपस्थित होते. स्पर्धेचे प्रथम पारितोषिक प्रणिता आंबुलकर, द्वितीय पारितोषिक निकिता ढोरे तर तृतीय पारितोषिक सुनीता घोगरे यांनी पटकाविले. सोनाली पाटील, समता ठाकरे, पूजा शेंडे यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. उरलेल्या सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात आले. सर्व स्पर्धकांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या विषयाला अनुसरून उत्तम रांगोळ्या रेखाटल्या. यावेळी प्रसिद्ध रांगोळी कलाकार माधुरी सुद्धा उपस्थित होत्या. सीमा गद्रे यांनी तयार केलेली भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाच्या माहितीची प्रदर्शनी स्पर्धेच्या ठिकाणी लावण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौरव केने यांनी केले. प्रास्ताविक समितीचे सहसंयोजक सुनीत घोडेस्वार यांनी केले. तसेच या कार्यक्रमाच्या वेळी समितीचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. समापन कार्यक्रमात समितीच्या आगामी कार्यक्रमाची माहिती नागरिकांना देण्यात आली. 14 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता मिनी मॅरेथॉन 10 ते 15 वर्ष वयोगटातील मुलामुलींसाठी मुधोळकर पेठ ते इरविन चौक, आझाद गणेश उत्सव मंडळ असा त्यांचा मार्ग होता. शिवाय ढोल ताशा पथक एकत्रीकरण रेल्वे स्टेशन पार्किंग अमरावती येथे संध्याकाळी 4 वाजता रॅलीचा समारोप करण्यात आला. 15 ऑगस्ट सोमवार रोजी एकविरा मंदिर प्रांगणात महारांगोळीचे प्रदर्शन ठेवण्यात आले होते. हे प्रदर्शन सर्व नागरिकांसाठी दिवसभर खुले ठेवण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमात अमरावतीकरांनी अधिकाधिक संख्येत सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इंद्रायणी बपोरीकर, राही लोटे, अंजली चाफेकर, दुर्गा गुप्ता, वेदिका जोगिया, डॉक्टर अंजली गुप्ता, आशुतोष भुजाडे, सुमित गुल्हाने, प्रसाद कुलकर्णी, कृष्णा लोटे, स्वराज्य ठाकरे, आकाश वाडेकर, ध्रुव जोशी, जान्हवी पानट व सर्व युवक युवतींनी उत्तम आयोजन व रांगोळी स्पर्धा यशस्वी करण्याकरिता परिश्रम घेतले. कृष्णा लोटे, विदर्भ न्यूज, अमरावती.